नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. एकनाथ शिंदे गटाला खरी शिवसेना म्हणून मान्यता देण्याच्या निर्णयाला उद्धव ठाकरेंनी आव्हान दिले. आता या प्रकरणाची आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाने दाखल केलेल्या याचिकेवर सुप्रीम कोर्टात आज सुनावणी होणार. निवडणूक आयोगाच्या वतीने शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्हे दोन्ही मुख्यमंत्री शिंदे गटालाच देण्यात आले. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आपल्या निर्णयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या पाठिंबा देणाऱ्या आमदारांना अपात्र ठरवण्यास नकार दिला. याचसोबत शिंदे गट हीच खरी शिवसेना आहे असे ते म्हणत होते. विधानसभा अध्यक्षाच्या या निर्णयाला उद्धव ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले. विधानसभातील बहुमताच्या जोरावर शिंदे गटाची खरी शिवसेना मानण्याची सभापतीचा निर्णय चुकीचा असल्याचे ठाकरे म्हणाले. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमधून उठाव केलेल्या पक्षात फूट पाडली. त्यानंतर शिवसेनेतील अनेक आमदारांनी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला. एकनाथ शिंदे यांनी भाजपाच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर आम्हाला पक्षातील सर्वाधिक आमदारांचा पाठिंबा असून आमचीच शिवसेना खरी, असा दावा त्यांनी केला. शिंदे गटाकडून करण्यात आला होता. तसेच पक्षचिन्ह धनुष्यबाण आणि नावावर देखील शिंदे गटाचाच दावा आहे. त्यामुळे हा वाद निवडणूक आयोगापर्यंत पोहोचला. शेवटी निवडणूक आयोगाच्या वतीने शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह हे दोन्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला मिळाले. याच निर्णयावर आता उद्धव ठाकरे गटाने आक्षेप केले आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.